महाराष्ट्रात ladki bahin योजनेच्या हप्त्यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोप अद्याप सुरू आहेत. आता आदिवासी विकास खात्याचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वापरल्याचा आरोप विरोधकांनी केलाय, तर सत्ताधाऱ्यांनी हा आरोप खोडून काढलाय. तर चला पाहूयात विरोधकांचा पोटशूळ. नमस्कार, मी प्राची शिरकर, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. लाडकी बहीण योजनेबाबत अधूनमधून विरोधकांमध्ये पोटशूळ उठतो. महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana अद्याप गाजते. ही योजना सध्या सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील आरोप प्रत्यारोपांचा केंद्रबिंदू बनली आहे. विरोधकांनी या योजनेसाठी आदिवासी विकास खात्याचा निधी वळवल्याचा गंभीर आरोप केलाय. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही महाराष्ट्र सरकारची एक महत्वाकांक्षी योजना. या योजनेमुळे एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होतात. योजनेचा उद्देश महिलांचं आर्थिक सक्षमीकरण करणं आहे. लाडकी बहीण योजनेचा फायदा झालाय अशा भावना अनेक महिलांनी व्यक्त केल्या आहेत. मात्र या योजनेच्या यशामागे सध्या तरी वादाचे वारे वाहत आहेत. या योजनेसाठी इतर खात्यांचा, विशेषतः आदिवासी विकास खात्यांचा निधी वळवण्यात आलाय असा आरोप विरोधकांनी केलाय. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास खात्याचा निधी वळवला, त्यामुळे आदिवासी समाजाच्या विकास कामांवर परिणाम झालाय असं विरोधकांचं म्हणणं आहे. लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांनी अनेकदा सत्ताधाऱ्यांवर अर्थात महायुतीवर टीका केली. मात्र महायुतीने या टीकेला वेळोवेळी सडेतोड उत्तर दिलंय. महाविकास आघाडीचे आरोप महायुतीने फेटाळले आहेत. ही योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी आहे. विरोधक फक्त राजकारण करत आहेत. आदिवासी खात्याचा निधी वळवल्याचा आरोप पूर्णपणे निराधार आहे. आदिवासी खात्याचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला नसल्याचं खुद्द महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. बावनकुळेंनी तर विरोधकांच्या आरोपातील हवाच काढून टाकली. लाडकी बहीण योजनेमुळे सत्ताधारी महायुतीला निवडणुकीत मोठा फायदा झाला आहे. महिलांच्या मतांचा मोठा पाठिंबा मिळवण्यात ही योजना गेम चेंजर ठरली आहे. त्यामुळे ladki bahin yojana विरोधकांसाठी पोटशूळ ठरली आहे. विरोधकांना ही योजना निवडणुकीसाठीचा डाव वाटत असली तरी सत्ताधाऱ्यांचा विश्वास वाढलाय. त्यामुळे विरोधकांनी लाडकी बहीण योजनेवरून कितीही डावपेच खेळले तरी महायुती त्यांना पुरून उरणार एवढं निश्चित. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.